तुमच्या विरोधात लढतील.
कोण कोणाच्या विरोधात लढते त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत मी माझ्या उमेदवारासाठी प्रयत्न करणार आहे. माझ्या तब्येतीची काळजी घेऊन तब्येत सोडून मी काही उमेदवारी घेणार नाही. हाही बदल आता मला 3 महिन्यात झाला म्हणून तेही त्याच्यामध्ये माझं बाप तुम्हाला माहिती आहे, कार्डियाक अरेस्ट झाला, त्याच्यातनं माझं हृदय बंद पडलं. आणखी 2 ब्लॉकेज जसे तसे शिल्लक आहे. तशी आजची स्थिती माझी लढवावी अशी नाही. ही लोकसभा आहे, विधानसभा नाही आहे. पण तरीही मी हिंमत काही हरलेलो नाही. मला आमच्याही पक्षातले लोक म्हणते की कसं काय, पण म्हटलं मी नाही, मी त्याच्या माझी इच्छाच आहे आणि इच्छा आहे म्हणून मी राष्ट्रवादीला पुढेपासून आग्रह धरलेला आहे. माझी इच्छा होती आयुष्यामध्ये एक वेळ तरी खासदार व्हावं.
भाऊ, शिंदे गटाचे विजय पत्नी यांच्या विरुद्ध लढवायचं ठरवलंय, काय सांगा?
आणि आता तिकडे काय करतात मी कसं सांगू? तो काय पण इथलं काय विचारायचं? आता शिवतारे साहेब त्याच्या विरुद्ध उभं राहतात तर मी कसं काय सांगू?
शिवताराचं काय?
आमचं सांग बाबा की कोणी उभं राहतं, माझं सांगा, मी सांगेल.
एक आहे की भाजपमध्ये
चला, मला वाटतं प्रश्न संपलेले दिसतात.
भाऊ, गिरीश.
एक प्रश्न आहे, भाजपमध्ये उलटफेर झाला उमेदवाराच्या बाबतीत, तर भाजपमध्ये काही उलटफेर, उमेदवाराच्या बाबतीत काही उलटफेर झाला तर राष्ट्रवादीची भूमिका त्यावेळेस काय असेल? भाजपमध्ये उमेदवार तर आहे, त्यामुळे उलटफेर झाला, काही उमेदवार नाकारले, मग तिकडचा काही उमेदवार आपण घेऊ शकेल काही?
रक्षा त्यांना जर उमेदवारी मिळाली नाही भाजपकडून तर ते राष्ट्रवादीमध्ये येतील अशी चर्चा आहे.
नाही,
काही फेरबदल होईल?
रक्षाताईंनी स्पष्ट शब्दात सांगितलं, मी राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेणार नाही, मी भाजप सोडणार नाही. मला तरी मी विचारलं होतं रक्षाताईंना, नाही गेला तर आम्हाला त्या म्हणजे काय आयुष्यात नाही. तिथं मत तिथं ठाम आहे. 10 वर्ष तिलाही खासदारच्या पक्षाने केला आहे, त्यामुळे तिची इच्छा नाही.